या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि कोण होतो एक नंबरचा मानकरी?
होय मागे सरा, कॅमेऱ्याच्या मोकळी ठेवा.
लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पणाला लागला. लढत चालू आहे, अटीतटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. तीन फेरन निर्विवाद वर्चस्व पटकवलं. मध्यंतरी गॅप घेतला होता. माणसं बरीच जण संपला म्हणायला लागले, परंतु कुठलाही बैल संपत नसतोय. थांबला, थोडीशी विश्रांती घेतली आणि परत मालकासाठी पळायला लागला.
आणि लक्षात घ्या, संध्याकाळी साडेसात वाजता सेवागिरी मंगल कार्यालय पुसेगाव या ठिकाणी विजूभाऊ कवळेनेर यांचं अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित केलेला आहे. तरी सर्वांना विनंती, आपण ठीक साडेसात वाजता सेवागिरी मंगल कार्यालय पुसेगाव या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.